नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज बनवले होते मी मस्त टेस्टी असे मटार पराठे. तर हे पराठे ना खूप भारी लागतात आणि म्हणजे रेसिपी जी आहे ना खूप सोपी आहे, जास्त ह्याला म्हणजे असा वेळ लागत नाही, झटपट बनवून होते. तर सुरू करूया. तर सगळ्यात आधी इथे मी घेतलेले आहेत फ्रेश वाटाणे. आता तुमच्याकडे जर फ्रेश नसतील तर तुम्ही फ्रोझन जे असतात पॅकेटवाले ते वापरले तरी चालतील. आता इथे मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि हे आपले जे वाटाणे आहेत ना ते शिजवून घ्यायचे आहेत. आता वाटाणे शिजवताना ह्याच्यामध्ये मी एक साल काढून बटाटासुद्धा टाकला होता, तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता इथे आपले वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत एक वाटण बनवून घेऊया. ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला पराठ्यामध्ये घालण्यासाठी. तर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं आवडतं तुम्ही तसं करू शकता. आणि चांगलं ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपला वाटाणा आणि जो बटाटा आहे तो दोन्ही शिजलेला आहे, चांगलं मऊसूद शिजवून घ्यायचं, म्हणजे पराठा जो आपण करताना ते फुटणार नाही, त्यासाठी वाटाणे चांगले एकदम मऊसूद शिजले पाहिजेत. आता ते थंड झाल्यानंतर चांगलं असं मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत वाटाणे. मिक्सरला इथे फिरवलं तरी चालेल. आता इथे मी मॅशरनेच मॅश करून घेते आणि दोन्ही आपल्याला वाटाणा आणि बटाटा मॅशरने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. ते बघा वाटाणेसुद्धा आपले चांगले मॅश झालेले आहेत. आता बटाटासुद्धा मॅश करून घेते आणि पूर्ण मॅश करून घ्यायचं म्हणजे पराठा फुटणार नाही. हे बघा आता कढईमध्ये घेतले तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, थोडीशी हिंग घातलेली मी आणि त्याच्यामध्ये आता घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदासुद्धा एकदम बारीक चिरायचा आहे, नाहीतर मग मोठा मोठा कांदा जसा भाजीला वापरतो तसा जर चिरला तर तो पराठा आपल्याला लाटता येणार नाही व्यवस्थित. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आता दोन्ही चांगलं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि आपली जी चटणी असते ती थोडीशी घातलेली आहे मी, मिरची घातली त्या अंदाजाने तुम्ही चटणी घालू शकता आणि थोडंसं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्येच टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यात जे आपण मॅश करून घेतलेलं होतं वाटाणे ते घालायचे आणि बटाटा, हे दोन्ही चांगलं आपल्याला याची भाजी चांगली परतून घ्यायची आहे. हे बघा हे 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. आणि जर काही मोठे मोठे जर कण राहिले असतील तर ते असे चमच्याने असे चेंगरून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपली भाजी तयार आहे. हे बघा आणि इथे पीठसुद्धा मी आधीच मळून घेतलं होतं, बघू शकता. आता पीठसुद्धा चांगलं आपलं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याचे छोटेसे गोळे करून घेऊयात आपण. तर एक गोळा घेतलाय बघा मी मीडियम साईजचा. आता इथे बघा काय झालं, मला करायचे होते चौकोनी पराठे, पण ते चौकोनी होतच नव्हते. चौकोनी पराठा करण्यासाठी इथे मी खूप असा मोठा जी आपला जी चपाती अशी लाटून घेतली होती आणि त्याच्यावरती असं मी सगळं जे आहे आपलं जे सार मिश्रण ते अशा प्रकारे मी फोल्ड केलं होतं सगळं. हे बघा, आता हे चौकोनी लाटताना ते चौकोनी झालंच नाही, ते गोलच पराठा झाला. तर बघू शकता तुम्ही, ते मी चौकोनी लाटण्याचा प्रयत्न करते पण तो गोलच होतोय. हे बघा, चौकोनी त्याला आकारच येत नाही, पण असू दे काय, चौकोनी किंवा करा किंवा गोल करा, चवीला महत्त्व आहे. कसा जरी केला तर तो पोटातच जाणार आहे. आता आपला पराठासुद्धा लाटून झालेला आहे आणि आपला तवासुद्धा चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यावरती मी तूप लावले. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही तेल वापरा. आता एक साईड चांगली भाजल्यानंतरच मग पलटी करायचं आहे. हे बघा, आता चांगला पराठा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि पराठा शक्यतो भाजताना असा दाबून दाबून असा भाजून घ्यायचा आहे. उलताण्याने असा प्रेस करून चांगला पराठा भाजून घ्यायचा. आता दुसरासुद्धा पराठा मी चौकोनी करण्याचा प्रयत्न केला पण तो काही चौकोनी झालाच नाही. हे बघा, गोल होतोय, त्याच्यामुळे म्हणलं राहू दे आता, कसा जरी केला तर काही पोटातच जाणार आहे, म्हणून मग नंतर सगळे मी पराठे गोलच केले. आता तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे तेल लावून, सॉरी तूप लावून. इथे मी तूप लावलं होतं. असा दाबून दाबून भाजायचा, म्हणजे पूर्ण असा चांगला भाजला जातो. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला अजून तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर लाईकसुद्धा करा आणि ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. बाकी रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.